जय जय रघुवीर समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात हे काही साधं नाही, कारण आज तुमच्या कानावर पडणाऱ्या या मंत्रात आहे स्वतः दत्त महाराजांची आणि त्यांचे स्वरूप असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराज यांची अपरंपार शक्ती. होय, स्वामी म्हणजे दत्त महाराजांचे जिवंत स्वरूप. दत्त महाराजांची करुणा जिथे वाहते तिथे स्वामी समर्थांचे चरण आपोआप पडतात आणि आज त्या अद्भुत शक्तीचा स्पर्श तुम्हाला मिळणार आहे. भक्तांनो, आज तुम्ही या व्हिडिओवर आलात कदाचित एका समस्येतून किंवा कदाचित एका प्रश्नातून किंवा देवाच्या कृपेचा शोध घेत. कदाचित तुम्ही आज थकलेले असाल, कर्जाने त्रस्त असाल, कामे अडकली असतील, पैसा येत नसेल, आराम मिळत नसेल, पण आज तुम्हाला सांगते, स्वामी आणि दत्त महाराजांच्या कृपेने कोणतीही परिस्थिती बदलू शकते. भक्तांनो, तुम्हाला असे वाटत असेल की मंत्र हा का ऐकावा, तर सांगते, कारण या मंत्राचा प्रभाव असा आहे की अडकलेले मार्ग अचानक खुलतात, अडकलेले पैसे मिळू लागतात, कर्जाचा भार हलका होऊ लागतो, मानसिक शांती वाढते. ती तर वाढणारच, आपली इच्छा ही पूर्ण होणार आहे ना. म्हणून भक्तांनो, तुम्ही आवर्जून हा दत्तगुरूंचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र ऐकावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्तगुरु आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात सक्रिय होतो. अनेक भक्त सांगतात, हा मंत्र ऐकताच माझे मन शांत झाले, माझी अडकलेली कामे ही काही दिवसातच पूर्ण झाली, माझ्या घरात होणारी रोजची कटकट थांबली, माझ्यावर असलेला कर्जाचा डोंगर सुद्धा या मंत्रानेच कमी होऊ लागला. हे सगळं काही योगायोग नाही भक्तांनो, ही आहे दत्त स्वामी महाराजांचीच कृपा जी आज तुमच्यावर होणार आहे. फक्त तुम्हाला हा मंत्र ऐकायचा आहे. तुमच्याही जीवनातील ह्या सर्व समस्या मुळातून नष्ट होऊ शकतील. तुम्ही जर हा मंत्र मन लावून श्रद्धेने, विश्वासाने संपूर्ण एकशे आठ वेळा ऐकला तर. भक्तांनो, आज एक सत्य लक्षात ठेवा, जिथे दत्त महाराजांचा वास तिथे स्वामी माऊलींचे रक्षण. जिथे स्वामींचे नाम घेतले जाते तिथे दत्त महाराजांची शक्ती प्रकट होते. स्वामींचा आवाज म्हणजे दत्त महाराजांचे आदेश, स्वामींचे मार्गदर्शन म्हणजे दत्तांची कृपा आणि स्वामींचे नाव घेतले की दत्त स्वरूपाने तुमच्या अडचणींवर लक्ष ठेवायला सुरुवात होते. भक्तांनो, तुमच्या मनात असे अनेक प्रश्न येत असतील. माझं आयुष्य कधी सुधारेल? माझ्याही जीवनात आनंद येणार की नाही? माझे कर्ज संपणार की नाही? मला नोकरी मिळेल का? माझ्याही जीवनात सुखाची वेळ येईल का? तर उत्तर एकच, स्वामींवर विश्वास ठेवा. दत्त महाराज सर्व पाहतात आणि सर्वात महत्वाचं म्हणूनच तर आजचा हा मंत्र तुमच्या जीवनातील अडथळे, संकटे दूर करण्यासाठीच तुमच्यापर्यंत आला आहे. जेव्हा हा मंत्र मनापासून ऐकला जातो तेव्हा भक्तांना असे जाणवते जणू काही मनावरील ओझ हलकं होत आहे, भीती दूर पळते, घरात शांती वाढते, वाईट प्रसंग उंबरठा ओलांडत नाहीत आणि जणू स्वामीच आपल्या पाठीवर थाप मारत आहेत आणि म्हणत आहेत, भिऊ नकोस रे, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्तांनो, आज तुम्ही हा मंत्र ऐकणार आहात. हा मंत्र हजारो लोकांच्या जीवनात बदल घडवणार आहे. अनेक भक्तांनी सांगितलं, मी स्वामींचा मंत्र ऐकायला सुरुवात केली आणि माझी वर्षानुवर्षाची इच्छा पूर्ण झाली. मला नोकरी मिळाली, माझा आनंद गगनात मावेना, माझे कर्ज फेडायला मला मार्ग मिळाला, माझे संपूर्ण आयुष्यच या मंत्राने बदलून गेले. ही शक्ती फक्त शब्दांचीच नाही, ही शक्ती म्हणजे श्री स्वामी समर्थ व दत्त महाराजांची दिव्य ऊर्जा आहे, जी तुम्हाला आज या मंत्रातून मिळणार आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवून हा मंत्र एकवीस वेळा तरी ऐकायलाच हवा. मंत्र सुरू होण्यापूर्वी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे भक्तांनो, तुम्ही जर आतापर्यंत या व्हिडिओला लाईक केले नसेल तर एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि आपल्या या स्वामी भक्ती मध्ये रममाण होण्यासाठी, त्यांचे मंत्र ऐकण्यासाठी तुम्ही आताच या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनची घंटी क्लिक करा, म्हणजे तुम्हाला स्वामींचे दिव्य मंत्र रोजच्या रोज ऐकायला मिळतील. भक्तांनो, आता मंत्र सुरू होणार आहे, त्या अगोदर शांत बसा, मन एकाग्र करा, डोळे मिटा, स्वामींची मूर्ती आठवा, दत्त महाराजांचे स्वरूप आठवा आणि जणू ते तुमच्या समोर उभे आहेत आणि तुमच्या डोक्यावर हात ठेवून म्हणत आहेत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भक्तांनो, चिंता करू नका. आज तुम्हाला या मंत्राद्वारे तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर मिळणार आहे. मनामध्ये फक्त एकच इच्छा ठेवा, कारण तुमची प्रार्थना थेट स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. भक्तांनो, आता सुरू होणार आहे तो दिव्य मंत्र, जो मंत्र मार्ग दाखवतो, कर्ज हलके करतो, पैसा आकर्षित करतो, घरातील वाद शांत करतो आणि शुभत्व पुन्हा जागृत करतो. हा मंत्र ऐकताना फक्त एकच भावना मनात ठेवा, स्वामी म्हणजेच दत्त महाराज आणि दत्त महाराज म्हणजेच स्वामी. आणि भक्तांनो, आता चमत्कारिक मंत्र सुरू होत आहे.
ओम स्वामी गुरु दत्तात्रेयाय योगी योगेश्वराय नमः. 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 ॐ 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 स्वामी गुरु दत्तात्रेयाय योगी योगेश्वराय।
नमः. ॐ स्वामी गुरु दत्तात्रेयाय योगी योगेश्वराय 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 नमः.
ॐ स्वामी गुरु दत्तात्रेयाय योगी योगेश्वराय नमः. ॐ स्वामी गुरु दत्तात्रेयाय योगी योगेश्वराय नमः. ॐ स्वामी गुरु दत्तात्रेयाय योगी योगेश्वराय नमः. ॐ स्वामी गुरु दत्तात्रेय.